तुम्ही दुसऱ्या कोणाचे होऊन जाल. सकाळची वेळ. बाजीराव महाल. गंगेचे डोळे उघडले तेव्हा तिने स्वतःला विक्रमच्या पलंगावर पाहिले. पण विक्रम तिथे नव्हता. स्वतःला एकटे अनुभवून ती एकदम घाबरली आणि लगेच गडबडून पलंगावरून उठून बसली. पण जेव्हा तिची नजर समोर कपाटासमोर उभ्या विक्रमवर गेली तर ती हलकीशी हसली. विक्रम तिच्या दिशेने बघत म्हणाला, शुभ सकाळ. गंगाही हसली आणि म्हणाली, शुभ सकाळ. ती आपल्या जागेवरून उठली आणि विक्रमच्या दिशेने बघत म्हणाली, आपण मला उठवले का नाही? सहा वाजायला आले आहेत. विक्रम पटकन म्हणाला, असे कोणते गरजेचे काम आहे जे तुला सहा वाजेपूर्वी करायचे होते गंगा? हे बोलतेवेळी तो तिच्या दिशेने फिरून गेला. गंगा काही विचार करत म्हणाली, तुमच्या खोलीतून बाहेर निघून आपल्या खोलीत जायचे होते. आता तर सूर्य निघून चुकला असेल. जर मला कोणी बघितले तर? विक्रम हसला आणि म्हणाला, म्हणजे तू लपून छपून आपल्या खोलीत जाणार आहेस? गंगाही रागाने म्हणाली, मी तर सर्वांच्या समोरही जाईल, पण प्रश्न हा आहे की मग गोष्ट खूप वाढेल, गोंधळ होऊन जाईल, जो मला इच्छित नाही. आपण सवलत मागितली आहे माझ्याकडून तर बस मी तुम्हाला ती सवलत दिली आहे. अजून ती बोलताच होती की विक्रम तिच्या जवळ आला. त्याने गंगेच्या कमरावर आपला हात ठेवला आणि तिला आपल्या जवळ खेचत म्हणाला, आणि जर मी म्हटले की काल रात्री जो मी तुला म्हटले ते मी तसेच म्हणून टाकले, मी तुला माझी अर्धांगिनी नाही बनवू शकणार तर? त्याची गोष्ट ऐकून गंगाला त्रास तर झाला, पण ती हसली आणि म्हणाली, मी तर स्वतःला तुम्हाला सोपवून दिलं आहे राजेसाहेब. आता आपण आपली अर्धांगिनी बनवा किंवा पूर्ण आयुष्य आपली दासी बनवून ठेवा, हे तुमच्यावर निर्भर करते. माझे प्रेम तर नाही बदलणार ना? हो, त्रास होईल, पण ते प्रेमच काय ज्यात त्रास नसावा. आपण माझे नाही होणार या गोष्टीचे दुःख होईल, पण आपण दुसऱ्या कोणाचे होऊन जाल या गोष्टीवर मी मरून जाईन. हे बोलती वेळी न इच्छिताही तिच्या डोळ्यातून ओलावा आलाच होता. विक्रम तिच्या दिशेने बघत राहून गेला. गंगा त्याच्यापासून थोडी दूर होऊन म्हणाली, आता मी जाऊ आपल्या खोलीत? विक्रमने पुन्हा तिला आपल्या जवळ केले आणि मग तिच्या चेहऱ्याला आपल्या हातांमध्ये धरून तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. तो तिच्या दिशेने बघत म्हणाला, मी काय म्हणतो आणि काय नाही या गोष्टीपेक्षा तू हे समजणे मी काय अनुभवतो. प्रेम शब्दामध्ये नाही होते गंगा, मी प्रेम अनुभवामध्ये होते. कित्येक वेळा शब्दांमध्येही प्रेम नाही दाखवता येत आणि कित्येक वेळा मौन पण तुम्हाला प्रेमाचा अनुभव करून जाते. हे बोलती वेळी तो गंगेच्या डोळ्यात बघत होता आणि गंगाही बस त्याच्या डोळ्यात बघत होती. एका क्षणासाठी ती विक्रमच्या छातीला लागली आणि मग त्याच्यापासून दूर हटून सरळ दरवाजाच्या दिशेने वाढून गेली. तिने कडी उघडली आणि तिथून बाहेर निघून गेली. विक्रमने तिच्या जाण्यानंतर एक गहरा श्वास घेतला. तो जाणत होता की त्या दोघांच्या प्रेमाच्या परीक्षा खूप असतील. त्याच्यासाठी राजगद्दी खूप गरजेची होती, पण गंगापेक्षा गरजेची नाही. पण काही दुसरे होते जे त्याच्यासाठी महत्त्वाचे ठेवत होते आणि ते होते फक्त आणि फक्त त्याचे बाबा रणजितराजे.
तिकडे दुसरीकडे आरती आपल्या वडिलांशी श्रीमान रघुनाथ पाटील बोलत होती. जे जे तिने श्रीमान पाटील यांना म्हटले ते ऐकून श्रीमान पाटील यांचा चेहरा रागाने थरथरत होता. तो फोनवरच बोलले, तू काळजी करू नको आरती. विक्रम तुझा होता आणि नेहमी तुझाच राहील. कोणीही सामान्य दासी तर काय, कोणा महालाची राजकुमारीही त्याला तुझ्याकडून हिरावू नाही शकत. आरती निराशपणे म्हणाली, मला माहीत नाही डॅड, पण आपण माझी एक गोष्ट चांगल्या प्रकारे समजून घ्या की जर मला विक्रम नाही मिळाला तर मी स्वतःला संपवून टाकेल. आता आपण बघा की तुम्हाला काय करायचे आहे आणि काय नाही. हे बोलून तिने कॉल तोडून टाकला आणि आता श्रीमान पाटील यांचा राग आणखीनही जास्त वाढून गेला. ते असे कसे आरतीच्या तोंडातून ही गोष्ट ऐकू शकत होते? आरती त्यांची एकुलती एक मुलगी होती आणि आरतीसाठी ते काहीही करू शकत होते. त्यांनी पटकन आता आपल्या मुलाला आपल्या खोलीत बोलावले आणि मग त्याला काही सांगितले. तिथे बाजीराव महालात गंगा आपल्या खोलीत जाण्यानंतर स्नान करून चांगल्या प्रकारे तयार होऊन सरळ महालाच्या स्वयंपाकघरात आली आणि येऊन सर्वांसाठी न्याहारी बनवू लागली. तेव्हाच आरती तिथे आली आणि येऊन त्यांच्यासमोर उभी राहिली. आरतीला ते बघून गंगा हैराण झाली, कारण स्वयंपाकघरात पाहुणे तर बिलकुल न असल्यासारखेच येत होते. पाहुण्यांचे तर काय म्हणावे, तिथे वर्षाजी पण कदाचित कधी स्वयंपाकघरात आल्या असतील. आरती गंगेच्या दिशेने बघत म्हणाली, मी ऐकले आहे की तू इथे मागील पंधरा वर्षापासून आहेस, म्हणजे तुला साताराबद्दल सर्व काही माहिती असेल, तर काय तू माझी एक मदत करशील? गंगाने नजर फिरवून तिच्या दिशेने बघितले आणि म्हणाली, पहिले आपण सांगा तुम्हाला कशी मदत पाहिजे, त्यानंतर मी बघते मी तुमची काही मदत करू शकते की नाही. आरती हसली आणि म्हणाली, तू माझी मदत खूप चांगल्या प्रकारे करू शकतेस, जर तू करू इच्छित असशील तर. काही जास्त नाही, बस मी सातारा फिरू इच्छित आहे आणि मी इच्छिते की तू मला फिरवायला घेऊन चल. तुला इथे सर्व ठिकठिकाणाची माहिती आहे, तर मला काही समस्या नाही होणार. गंगा त्याची गोष्ट ऐकून विचारात पडली. जर आरतीला खरंच फिरायचे असते तर महालात आणखीनही खूप लोक आहेत जे तिला फिरवायला घेऊन जाऊ शकत होते, खास करून ते लोक ज्यांना ठेवलेच विशेषतः या कामासाठी गेले होते. पण जर आरती गंगेच्या जवळ आली आहे तर नक्कीच तिच्या डोक्यात काहीतरी चालले असेल. ती कोणत्याही हावभावाशिवाय म्हणाली, माफ करा आरतीजी, पण तुमची ही मदत मी करू नाही शकत. मला आणखीनही खूप कामे असतात महालात. तीन वेळेचे जेवण बनवायचे आणि मग पूर्ण देखरेख करणे, हे सर्व माझी जबाबदारी आहे. आपण एक काम करा, याबद्दल राणीसाहेबांशी वर्षा गोष्ट करा. त्या कोणाला तरी तुमच्यासोबत पाठवून तुमची मदत नक्की करतील. तिची गोष्ट ऐकून आरती एक वार पुन्हा म्हणाली, म्हणजे तू नाही जाऊ शकशील ना? गंगाने आता प्रश्नार्थक नजरेने तिला बघितले आणि मग एक गहरा श्वास घेऊन म्हणाली, जी नाही. आरती आता हसली आणि म्हणाली, ठीक आहे, आता तू आपल्या याच निर्णयावर उभी राहून राहा. हे बोलून ती पटकन तिथून चालून गेली आणि गंगा समजले नाही की अखेर आरतीच्या डोक्यात चालले काय आहे. तिकडे दुसरीकडे आरती आता हसत विक्रमच्या जवळ आली. विक्रम या क्षणी आपल्या खोलीत बसलेला होता आणि त्याच्या हातात एक फाईल होती, जी सिसोदिया इंडस्ट्रीज संबंधित होती. अजूनपर्यंत त्याने कार्यालयात जोडलेले नव्हते, पण आता खूप लवकर तो कार्यालयही जोडणार होता. आतापर्यंत सिसोदिया इंडस्ट्रीजला फक्त रणजित राजे आणि यशवंतराजे सांभाळत होते. आता त्याला विक्रमही सांभाळणार होता. आरती जशी विक्रमच्या खोलीत आली, विक्रमने नजर उचलून तिच्या दिशेने बघितले. आरती पटकन त्याच्या जवळ येऊन बसली. तो सोफ्यावर बसलेला होता आणि सोफा खूप मोठा होता, पण आरती बिलकुल त्याच्या जवळ बसली होती. ती विक्रमच्या दिशेने बघत म्हणाली, जेव्हापासून मी इथे आले आहे तेव्हापासून फक्त आपण कुलदेवीच्या मंदिरात गेलो आहोत. याशिवाय तू मला कुठेही फिरवायला नाही घेऊन गेलास आहेस विक्रम. कृपया आज मला साताऱ्याला फिरायला घेऊन चल ना. मी ऐकले आहे की साताऱ्यात खूप सारी ठिकाणे आहेत फिरण्यासाठी. काय काय नाव होते त्या ठिकाणाचे? हो, आमेर किल्ला. मला कृपया तिथे घेऊन चला ना. मी ऐकले आहे तो खूप जास्त सुंदर आहे. तिथे खूप सुंदर टेकड्याही आहेत. कृपया मला तिथे घेऊन चाल. विक्रम हैराणीने आरतीला बघत होता. जिथपर्यंत त्याला माहिती होते आरतीला या सर्व गोष्टींमध्ये कोणतीही जास्त आवड नव्हती. तो लंडनमध्ये तिच्यासोबत पूर्ण चार वर्ष राहिला होता. पण जास्त न विचारता तो हलकासा हसला आणि म्हणाला, ठीक आहे, मी तुला फिरवायला घेऊन जाईन, पण आता नाही, संध्याकाळी. आरती पटकन त्याचा हात पकडून त्याला आपल्या दिशेने खेचत म्हणाली, का? संध्याकाळी का? आता काय आहे? विक्रमने आपल्या फाईलच्या दिशेने बघत म्हटले, कारण आता मी महत्त्वाचे काम करत आहे आरती. खूप लवकर मला व्यवसाय जोडायचा आहे. असं मला खूप सगळ्या गोष्टींना पण समजायचे आहे, बघायचे आहे. तर कृपया तू समजून घेण्याचा प्रयत्न कर. अजून ती बोलतच होती की दरवाजावर पावलांची आवाज झाली. गंगा विक्रमसाठी ब्लँकेट कॉफी घेऊन आली होती. तिथे तिला बघून आरतीच्या चेहऱ्यावर तिरकी स्मित हास्य आले. तिचा हात अजूनही विक्रमच्या बाहूला विळखा घालून होता. ती तोंड करत म्हणाली, तुम्हाला असे नाही वाटत विक्रम, जसे तुम्ही खूप बदलून गेले आहात? मला तर असे वाटते की आता तुम्हाला माझ्यात रस आहेच नाही. तुम्हाला तर कदाचित इथली मुलींमध्ये रस आहे. खास करून काही दासींमध्ये. हे बोलतेवेळी तिने एक नजर गंगेच्या दिशेने बघितले. विक्रम पटकन म्हणाला, आरती, कृपया अशा गोष्टी करू नको. त्याच्यापुढे काही बोलतो त्यापूर्वीच गंगा बोलून बसली, प्रेम कुठे हे बघून केले जाते की समोरचा कोणी राजा आहे की दासी. प्रेम तर बस होऊन जाते. जो समजे तो प्रेमी आणि जो न समजे तो शत्रू. आणि तसेच प्रेम खूप अनमोल असते. प्रत्येक जण त्याला नाही समजू शकत.
तिची गोष्ट ऐकताना आरती रागाने तिला बघत होती. गंगा एक गहिरा श्वास घेऊन हसली आणि मग विक्रमच्या दिशेने बघत म्हणाली, "खैर, आपण कॉफी पिऊन घेऊन टाका राजेसाहेब. काहीच वेळात न्याहारीही बनून जाईल." हे बोलून ती पटकन तिथून जाऊ लागली. तेव्हाच आरती तिला थांबवत म्हणाली, "एक मिनिट." तिच्या थांबण्यावर गंगाने पलटून तिच्या दिशेने बघितले. विक्रम त्या दोघांना तसेच बघून थोडा काळजीयुक्त होऊन राहत होता, कारण तो इच्छित नव्हता की गंगा आरतीशी वाद करावी. "काय तुम्हाला माझ्यावर विश्वास नाहीये?" बाजीराव महाल गंगा आपले बोलणे पूर्ण करून खोलीतून जात होती. या क्षणी ती विक्रमच्या खोलीत होती आणि आरतीही तिथे होती. पण तेव्हाच अचानक आरतीने तिला थांबवले. गंगाने आजच्या आता जी गोष्ट म्हटली होती त्यानंतर आरतीच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसून राहिला होता. विक्रमला इच्छित नव्हते की आरती आणि गंगा मध्ये काही या प्रकारची गोष्टी व्हाव्यात, ज्यामुळे आरती गंगाशी द्वेष करेल. पण गंगाने आताच्या आता प्रेमावर जी गोष्ट म्हटली त्यानंतर आरतीचे हावभाव हे सांगत होते की तिला गंगावर किती राग येऊ लागला होता. तिच्या थांबण्यावर गंगा थांबली आणि पलटून तिच्या दिशेने बघू लागली. आरतीही आपल्या जागेवरून उठून हसत तिच्या जवळ आली. या क्षणी तिच्या चालण्यातही एक अदा होती. ती गंगेच्या दिशेने बघत म्हणाली, "तुला माहीत आहे, फक्त सिसोदिया महालच नाही. बेशक साताऱ्याच्या कोणत्याही महालाचा इतिहास उचलून बघ. फक्त सातारा काय, जगातील कोणत्याही महालाचा इतिहास उचलून बघ. कधीही एक दासी एका राजाची बायको नाही बनली. बेशक या दोघांमध्ये कितीही प्रेम का नसावे. बायका फक्त राजघराण्यातील मुलीच बनतात आणि दासिया काय बनतात हे तर तुला सांगायची गरज नाही. इतके तर तूही जाणत असाल." हे बोलतेवेळी तिच्या चेहऱ्यावर उपहास स्पष्ट दिसून राहत होता आणि तिच्या गोष्टीचा अर्थ समजून विक्रम रागाने म्हणाला, "आरती, थांब." आरतीने पलटून त्याच्या दिशेने बघितले आणि म्हणाली, "असेही काय म्हणून टाकले मी, जो तू इतका नाराज होऊ राहिला आहेस विक्रम? सत्यच तर सांगितले ना मी तिला. आणि हे गंगेसाठी चांगलेच आहे. जर तिच्या मनात काही गैरसमज असेल तर तोही निघून जाईल की एक राजा आणि एक दासी कधीही पती-पत्नी तर बिलकुल नाही बनू शकत. पण हो, जर एक दासी इच्छित असेल तर राजाला खुश ठेवू शकते आणि बदल्यात किंमतही घेऊ शकते." हे बोलतेवेळी आता तिने एक वार पुन्हा गंगाला बघायला सुरू केले होते. विक्रमला आरतीवर खूप राग येऊ राहिला होता. तो आपल्या जागेवरून उठून आरती आणि गंगेच्या जवळ आला. पण तो काही म्हणतो यापूर्वी गंगा हसत म्हणाली, "पहिली गोष्ट तर प्रेमाची किंमत नाही घेतली जात आरतीजी. आणि दुसरी गोष्ट, जर बायकोच्या असतेवेळीही एका राजाला एका दासीची गरज पडावी किंवा मग तिच्या प्रेमाची गरज पडावी तर काय फायदा अशा बायकोचा? तर बेशक आपण आकाशाची कुणी परी उतरून कोणा राजा बायको बनू द्या, जर त्याला प्रेम नाही मिळाले तर काय मिळेल?
आणि हो, मी खूप चांगल्या प्रकारे जाणते की एका बायकोच्या असतेवेळी एक दासी एका राजाला आपले प्रेम देते तर तिला काय म्हटले जाते. पण जर समोरून प्रेम तो राजाही करतो तर बेशक दुनिया काहीही का न म्हणावे, काय फरक पडतो? प्रेम तर ते आहे ज्यात माणूस समरूनही जावे आणि जर ते जिवंतपणे मिळावे तर एक डाग लागूनही जावा तर काय फरक पडतो? हे बोलतेवेळी तिच्या चेहऱ्यावर खूप तीव्र हावभाव होते आणि आरतीची बोलती एकदम बंद होऊन गेली होती. विक्रम हैराणीने गंगाच्या दिशेने बघत होता. तो कधीही गंगाला त्या नावाने संबोधित होताना बघू शकत नव्हता जो नाव आरतीच्या मनात होता. तो बोलणे तर खूप काही इच्छित होता, पण गंगाने हसत आता विक्रमच्या दिशेने बघितले आणि म्हणाली, काळजी नको करू, कोणा एकाच्या म्हणण्याने काही नाही होणार. प्रेम खरे असावे तर बदनामी तर मिळूनच जाते, पण प्रेम करणाऱ्याला फरक नाही पडायला पाहिजे. हे बोलून ती आता पटकन तिथून बाहेरच्या दिशेने चालून गेली आणि विक्रम स्वतःशीच बस तिच्या दिशेने बघत राहून गेला. आरतीने आता रागाने विक्रमच्या दिशेने बघितले आणि म्हणाली, बघितले बघितले तुम्ही ती कशी मला उत्तर देऊ गेली? याचा अर्थ तर हाच आहे की तुमच्या दोघांमध्ये. विक्रम तिची गोष्ट होण्यापूर्वीच बोलला, जर तू तिच्यासोबत वाद करशील तर ती तुला असेच उत्तर देईल. मी आतापासून नाही, लहानपणापासून जाणतो गंगाला. ती लहानपणापासूनच अशी आहे. जर कोणी तिच्याशी वाद करण्याचा प्रयत्न करतो तर ती समोरच्याचे तोंड बंद करून देतेच, मग बेशक गोष्ट कुठेही जाव्यात. म्हणून ती तुलाही हाच सल्ला देईन की तू तिच्यासोबत वाद करूच नको. आरती रागाने म्हणाली, म्हणजे मी एका दासीला घाबरून शांत होऊन जाऊ? विक्रम हसला आणि म्हणाला, बोलणारा जर बरोबर बोलत आहे तर तो राजा असो की दासी, महत्त्व नाही ठेवत. महत्त्व फक्त तिची गोष्ट ठेवते. आणि मला नाही वाटत गंगाने काही चुकीचे म्हटले. तू मला सांग, तुम्हाला फिरण्यासाठी कधी जायचे आहे? मी कुणा दुसऱ्यासोबत पाठवून देईन. आरती रागाने म्हणाली, मला कोणा दुसऱ्यासोबत नाही, तुमच्यासोबत जायचे आहे विक्रम. विक्रमने आता गहरा श्वास घेतला आणि म्हणाला, ठीक आहे, जेव्हा तू तयार होऊन जाशील तर मला सांगून दे, मी घेऊन जाईन. आता मी जरा माझे काम करून घेतो. हे बोलून तो वापस सोफ्यावर येऊन बसला आणि आपले काम करू लागला. आरतीच्या चेहऱ्यावर धूर्त स्मित हास्य पसरून राहत होतं. बेशक आता गंगा तिला शांत करून चालून गेली होती, पण ती गंगाचा तो चेहरा बघू इच्छित होती जेव्हा ती तिच्यासमोर विक्रमसोबत फिरण्यासाठी जाईल आणि ती बस त्या दोघांच्या दिशेने बघत राहून जाईल. म्हणूनच तर तिने जाणूनबुजून गंगाला आधीच जाऊन विचारले की तिला फिरण्यासाठी घेऊन जाऊ शकते की नाही, जेणेकरून नंतर गंगा त्याच्यासोबत न जाऊ शकेल. जवळपास एक दीड तासानंतर आरती तयार होऊन चुकली होती आणि ती विक्रमला चालण्यासाठी बोलत होती. विक्रमनेही आपली फाईल वगैरे बाजूला ठेवल्या आणि मग आरतीसोबत बाहेर आला. तिकडे महालात उन्हात पापड वाळत असलेल्या गंगेने जेव्हा छतावर त्या दोघांना बाहेरच्या दिशेने जाताना बघितले तर तिच्या चेहऱ्यावर हलकीशी निराशा आली. तेव्हाच धनी तिच्या जवळ येऊन उभी झाली. ती तिच्या दिशेने बघत म्हणाली, तुम्हाला एक गोष्ट सांगू गंगा दीदी?
मला ही आरती बिलकुल चांगली नाही वाटत. माहीत नाही का हिच्या चेहऱ्याला बघूनच वाटते की हिच्या डोक्यात खूप काही धूर्त चालत असेल. जरी हुकूमने स्वतः म्हटले आहे की तो हिच्याशी लग्न करेल, पण ही तर त्याच्यासोबत अशी चिपकते जसे याचे लग्न होणार नाही, उलट होऊन चुकले आहे. आता बघा, ही त्यांच्यासोबत जात आहे ना, कशी पूर्ण रस्त्यात त्यांना चिपकून बसेल. मला तर भीती वाटते की कुठेतरी ही लग्नापूर्वी हुकूम कोणा अशा तशा गोष्टींना उलझून टाकावे, नंतर माहीत पडावे हुकूम या जादूगरणीशी लग्न करू इच्छित नाही, पण मजबुरीत करावे लागत आहे. तिची गोष्ट ऐकून गंगा हैराणीने तिच्या दिशेने बघत होती. तिला माहीत नव्हते की धानीचे इतके डोके चालत असेल, पण कुठेतरी धानीने गोष्ट तर बिलकुल बरोबरच म्हटली होती. आरतीवर विश्वास नाही केला जाऊ शकत होता. कुठेतरी एकटेपणात तिने विक्रमचा फायदा उचलण्याचा प्रयत्न केला असेल तर सर्व खूप चुकीचे होऊन जाईल हे विचारून ती लवकरच धानीला बघत म्हणाली, तू एक काम कर, सर्व पापड चांगल्या प्रकारे वळून देणे. मी तुला नंतर भेटते. हे बोलून ती पटकन पायऱ्या उतरून खालच्या दिशेने आली आणि सरळ बाहेरच्या दिशेने गेली. तेथे आरती गाडीत बसून राहत होती आणि विक्रम अजून गाडीच्या बाहेरच उभा होता. ती धावत त्याच्यासमोर येऊन उभी झाली. विक्रमने हैराणीने तिच्या दिशेने बघितले आणि म्हणाला, काय झाले, या प्रकारे धावत का आहेस आणि इतका धाप का घेऊन राहिला आहेस तू? काही समस्या आहे काय? गंगाने गहरे श्वास घेऊन स्वतःला सामान्य केले आणि एक नजर आरतीच्या दिशेने बघितले. आरती तिला तिथे बघून काळजीयुक्त होऊन राहत होती. तिला एक अजीबस भीती लागू लागली होती. तिकडे गंगा वापस विक्रमच्या दिशेने बघितले आणि म्हणाली, मलाही तुमच्यासोबत जायचे आहे. विक्रम हैराणीने बोलला, पण गंगा त्याची गोष्ट पूर्ण होण्यापूर्वीच बोलली, ठीक आहे, जर तुम्हाला नाही घेऊन जायचे तर नका घेऊन जाऊ, मी जात आहे वापस. आपण जा, तुम्हाला ज्यासोबत जायचे आहे. हे बोलून ती जशी तिथून जाण्यास दुसऱ्या दिशेने फिरली, विक्रमने पटकन तिचे मनगट पकडून घेतले. बांगड्यावर विक्रमचा कसलेला हात त्या दुःखाला अनुभवून गंगेची हलकीशी आह निघून गेली. या क्षणी तिचा चेहरा जळजळ स्पष्ट दिसून राहिला होता. विक्रमने तिला आपल्या दिशेने फिरवले. हे बघून आरतीच्या रागाने मुठ्या कसल्या जाऊन राहिल्या होत्या. विक्रम खूपच प्रेमळ नजरेने गंगाला बघत होता आणि गंगानेही आपली नजर खाली झुकवलेली होती. विक्रम तिला बघत म्हणाला, काय तुम्हाला माझ्यावर विश्वास नाहीये? गंगा पटकन बोलली, स्वतःवर विश्वास कोणाला नसतो राजेसाहेब, पण माणसावर नाही केला जाऊ शकत आणि त्या माणसावर तर खास करून नाही जे समोरूनच आपल्या हातात चाकू घेऊन आहेत. पाठीमागून त्या त्यापेक्षाही जास्त धोकादायक काट्यार असेल. हे बोलतेवेळी तिने एक नजर आरतीच्या दिशेने बघितली. गाडीची खिडकी बंद होती म्हणून आरतीला तिची गोष्ट स्पष्ट ऐकू नाही दिली, पण इतके तर माहीत झाले होते तिला की त्या दोघांमध्ये गोष्ट आरतीला घेऊनच होऊन राहिली होती. विक्रम गंगेच्या गोष्टीवर हसला आणि म्हणाला, तर काट्यार माझ्यावर लागले ना, तुम्हाला काय? गंगा पटकन बोलली, तर जा मग.
करा जे करायचे आहे. माझा हात सोडा. हे बोलून तिने एक बार पुन्हा आपला हात विक्रमपासून सोडून घेतला आणि तिथून जाऊ लागली. विक्रम पटकन म्हणाला, चुपचाप गाडीत बसून जा, नाहीतर सत्य सांगत आहे, एकटा चालून जाईल. हे बोलते वेळी तो अजूनही हसत होता. गंगाने तोंड करत त्याच्या दिशेने बघितले. विक्रम आता चालक आसनावर बसून गेला होता. ती तोंड करत म्हणाली, तुमच्याकडून याचा बदला तर मी चांगल्या प्रकारे घेईन राजेसाहेब. सध्यासाठी मी तुम्हाला खरंच हिच्यासोबत एकटे नाही सोडू शकत आहे. हे बोलून तीही लवकरच गाडीच्या मागच्या आसनावर बसली, कारण पुढच्या आसनावर तर आधीपासून आरती बसून चुकली होती. विक्रमने तिच्या बसताच आरसा मागच्या दिशेने सेट करून दिला. आरती तिच्या सर्व कृतींना चांगल्या प्रकारे नोंद करत होती आणि तिच्या चेहऱ्यावर रागही होता. आता तिने गंगाच्या दिशेने बघितले आणि म्हणाली, मी तर तुला विचारले होते तेव्हा तू तर मला म्हटले की तुला राजमहालात खूप कामे असतात, तू खूप व्यस्त आहेस. आता तुला ते काम नाहीयेत काय? गंगा हसली आणि म्हणाली, अजूनही मी कामच करत आहे आरतीजी. तुमच्या लोकांसोबत जात आहे, जेणेकरून तुमच्या लोकांचे चांगल्या प्रकारे काळजी ठेवू शकेल. तिथे तुम्हाला चांगल्या प्रकारे जेवण खायला देऊ शकेल. जर तुम्हाला कोणी गरज असेल तर ती गरज पूर्ण करू शकेल. आरती आता काही बोलूच शकली ना आणि विक्रमच्या चेहऱ्यावर स्मित हास्य पसरून गेले. आपल्या गंगाचा स्वभाव तर तो आधीही खूप चांगल्या प्रकारे जाणत होता की ती चुपचाप कोणाची गोष्ट ऐकून अश्रू वाहणारी नाहीये. बस जर तिला फरक पडतो तर फक्त आणि फक्त तिच्या राजासाहेबावरून. दुसऱ्यांची बोलती कशी बंद करायची आहे हे तर तिला खूप चांगल्या प्रकारे येते. पण आता तिला समोरून हे सर्व करताना बघून ते आणखीनही मजा येऊन राहिली होता. विक्रम आपली गाडी आमेर किल्ल्याच्या दिशेने वाढवून दिली होती, जो महालापासून जास्त दूर नव्हता. जवळपास एकच तासात ते तिथे पोहोचणार होते. आरती शांत तर बसली होती, पण तिच्या आत या क्षणी एक आग जळून राहिली होती. गंगाचे वारंवार तिला उत्तर देणे आणि तिच्या रागाला आणखीनही जास्त वाढवून राहत होती. पहिले काल रात्रीच्या त्या दोघांना एक दुसऱ्यांसोबत बघणे आणि आता गंगेची गोष्ट त्या आगीत तूप टाकण्याचे काम करत होत्या. आणि आता ही आग आपले रौद्र रूप धारण करणार होती आणि यात कोण कोण जळणार होता अजून काही म्हटले जाऊ शकत नव्हते. भाग सतरावा लवकरच येत आहे. पुढे काय होणार यासाठी तयार राहा. सबस्क्राईब करून ठेवा आणि असाच सपोर्ट द्या.